हाय, मी रोकडेताई. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि थोरा मोठ्यांना माझ्या अगदी मनापासून नमस्कार आणि लहान धाकट्यांना माझा, लहान मंडळींना अगदी हाय हॅलो. आणि बस एक छोटीशी स्टोरी घेऊन मी पुन्हा तुमच्यासमोर आलेले आहे की एक मुलगा असतो आणि माणूसच असतो तो, पण कमी वयाचा असतो. आणि होतं असं की त्याला यम येतात घ्यायला, कारण त्याचा आयुष्य संपायला आलेलं असतं, ते यम येतात घ्यायला. आणि जसे यम त्याच्याजवळ येतात आणि त्याला म्हणतात की मी तुला घ्यायला आलेलो आहे, तर आता असं बोलणार तेवढ्यात तो मुलगा बोलतो, अहो इथे बसा, थोडं पाणी प्या. तर यमराज काय करतात, पाणी पितात आणि त्यांना थोडंसं असं वाटतं की कृतज्ञ होतात, थोडं त्यांना असं बरं वाटतं की मी तर याला घ्यायला आलो, याचं आयुष्य संपवायला आलो आणि हा मुलगा मला पाणी प्यायला यांनी विचारलं आल्याबरोबर. म्हणून ते एक वही घेतात आणि त्याला म्हणतात, बाळा तू मला पाणी पाजलंस, पण बघ मी आज तुझं आयुष्य संपवायला आलो आहे, कारण तुझं आयुष्य तुला मी घ्यायला आलेलो आहे. तर मुलगा म्हणतो, याचा काही दुसरा पर्याय नाही आहे का? तुम्ही म्हणतात आहे, तुला मी 5 मिनटं देतो आणि भविष्य तुझ्या हातात देतो तुझं. तर ते तू मला, मी तुला एक वही देतो आहे, त्याच्यामध्ये मी तुला फक्त 5 मिनटं देणार आहे आणि त्या 5 मिनटामध्ये तुझं भविष्य तुझ्या हातामध्ये आहे. तर तू ही वही खोल आणि तुला फक्त हो किंवा नाही असं लिहायचं आहे. तर ते पहिला तो वही घेतो आणि पहिलं पेज उघडतो, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की आज तुझा भाऊ आहे जो आहे तो कोट्याधीश होणार आहे, मोठा होणार आहे, धनाने मोठा होणार आहे. तर तो नाही लिहितो पुढे, म्हणजे तो भाऊ नाही होणार आता मोठा. मग तो दुसरं पेज उघडतो, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की तुझा जो शेजारचा माणूस राहणारा आहे त्याला आज खूप मोठी लॉटरी लागणार आहे. तो तिकडे पण नाही लिहितो, विचार करतो आणि नाही लिहितो. मग नंतर पुढचं पेज असतं की तुझे जे चुलते आहेत ना, इतके वर्षापासनं इतका प्रयत्न करतायत निवडून यायसाठी, पण ते उद्या निवडून येणार आहेत. तर ते तिकडे पण तो विचार करतो की नको त्याला कशाला त्या काकांना त्या चुलत्यांना निवडून आणायचं, तिथेही तो नाही लिहितो. आणि मग शेवटचं पेज उघडतो आणि त्याच्यावर वाचतो की आज तुझं मरण होतं, तुला जगायचं आहे की जिवंत राहायचं आहे. आणि तो तेवढ्यात तिथे लिहिणार आणि यमराज त्याच्या हातातली वही घेतात, म्हणतात बाळा वेळ संपली, कारण मी तुला फक्त 5 मिनटं दिली होती. तर ही स्टोरी आपल्याला इतकं छान शिकवते याच्यातनं की आपण लोकांचं कसं वाईट होईल याच्यामध्ये वेळ घालवत जर बसलो तर माझं जिथे चांगलं होणार आहे, जे माझ्या हातात असतं, ते सुद्धा हो हातातनं निघून जातं. म्हणून ही स्टोरी आपल्याला एवढंच सांगते की खूप भराभरा त्याने हो म्हणत पुढे गेला असता किंवा पुढचं पेज पण बघून घेतलं असतं एकदा, तर त्याने स्वतःच्या जीवनासाठी होय भरली असती. तर आपलं आयुष्य असंच आहे की कोणी काय करतंय, कसं करतंय, कसं जगतंय, काय बोलतंय, कोणाबद्दल बोलतंय, असे का करतात, याच्यामध्ये न पडता मी काय जगले पाहिजे, मी काय वागले पाहिजे, मी काय बोलले पाहिजे, माझं आयुष्य कसं असलं पाहिजे, माझ्यासाठी मी पुढचं भविष्य कसं रचलं पाहिजे, मी कर्म कसे कमवले पाहिजे, मी कसं सगळ्यांना धरून माझी वाणी गोड ठेवली पाहिजे, हे सगळं जर मला करता आलं तर माझ्यावरती वेळच येणार नाही की मी दुसऱ्यांमध्ये, दुसऱ्या गोष्टींमध्ये माझा वेळ जाईल आणि माझ्याही भविष्याचं ते कल्याणच होणार आहे. ही स्टोरी एवढं छान आपल्याला समजून जाते. तर हा व्हिडिओ तुम्ही इतका मनापासून आजही ही स्टोरी ऐकली, बघितली, त्याच्यासाठी अगदी मनापासून तुम्हाला thank you, धन्यवाद. कारण खूप मोलाचा वेळ आहे तुमचा जो हा व्हिडिओ बघण्यात तुम्ही दिला. आणि जर तुम्हाला खरंच ह्या स्टोऱ्या छोट्या छोट्या आवडत असतील आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, कारण मी पुढच्या अजून अशा स्टोऱ्या छोट्याशा घेऊन तुमच्या पुढे येणार आहे. आतासाठी धन्यवाद, thank you.